लोकमान्य नगर वागळे इस्टेट ठाणे येथे गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर श्री.सदगुरु हेल्थ केअर सेंटरचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. नुकत्याच उद्घाटन झालेल्या ह्या हेल्थ केअर सेंटरमध्ये ई-मेडिको ह्या इलेक्ट्रॉनिक चिकित्सा उपक्रमाचा समावेश करण्यात आला आहे. ह्या ई-मेडिको इलेक्ट्रॉनिक चिकित्सा उपक्रमाद्वारे सायटिका, संधिरोग, हार्ट ब्लॉकेज, डायलिसिस, मधुमेह, थायरॉईड, किडनी प्रॉब्लेम, उच्च रक्तदाब, युरिक ॲसिड, कॅन्सर, अस्थमा तसेच अन्य आजारावर रामबाण उपाय करता येतो. या थेरपीचा कोणताही साईड इफेक्ट रुग्णाला जाणवत नसल्याने रुग्णसुद्धा ही थेरपी उपचार पद्धतीने एकदा तरी उपचार करून घेतात. भारतात प्रथमच ई-मेडिको इलेक्ट्रॉनिक चिकित्सा उपक्रम उपलब्ध झाले आहे. श्री.सदगुरु हेल्थ केअर सेंटरचे संचालक अनंत घाग आणि सुरेश शिंदे यांनी लोकमान्य नगर तसेच आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांना या थेरपीचा लाभ मिळावा ह्या हेतूने आपल्या सेंटरमध्ये ह्या थेरपी उपचाराचा समावेश केला आहे. त्यांच्या ह्या उपक्रमाला सामाजिक बांधिलकी जपत हिंदूराव गळवे यांनी सहकार्य केले. या थेरपीचा ज्या रुग्णांना आतापर्यंत फायदा झाला आहे त्यांनी आपल्या भावना सुद्धा व्यक्त केल्या. जे नागरिक ह्या तीन दिवसात ह्या सेंटरमध्ये येतील त्यांना थेरपी उपचार पद्धती पूर्णपणे मोफत आहे. त्यामुळे नागरिकांनी या संधीचा लाभ घ्यावा असे आवाहन संचालकांच्या माध्यमातून करण्यात आले आहे.
ट्रीटमेंट कर रहे हैं, लेकिन साथ में जो मेडिसिन चल रहा है वो मेडिसिन ऐसे ही रख के आहिस्ता आहिस्ता उसको हम लोग टेपर में कम कर रहे हैं. और ऐसे हमारे आज तक total seven fifty eight centers बन चुके हैं ऑल ओवर इंडिया. उनको जो हम लोगों ने प्रमोट किया तो दस हज़ार के ऊपर लोगों को फ़ायदा हो चुका है और उसका पूरा का पूरा क्लिनिकल ट्रायल्स है. ऐसा नहीं कि ये खाली रैंडमली है, कि पूरा क्लिनिकल जो गवर्नमेंट
क्या है वो?
पाठक आगे आ जाओ.
क्या है? बाहर बाहर जा रहा हूँ यहाँ से.
बाहेर पहिले द्या ना.
उद्घाटन करते.
घेतलाय का? हा, आता इनका
की जय हो.
आले व्यवस्थित.
नमस्कार, मी अमिता कदम, महाराष्ट्र चोवीस तास मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण लोकमान्य इथे श्री सद्गुरू हेल्थ केअर सेंटरचा गुड गुढीपाडव्याच्या निमित्ताने ओपनिंग झालं आहे. आपल्यासोबत डॉक्टर आहेत, आपण त्यांचं जाणून घ्या. सर, काय सांगाल?
हे- हा जो मेडिकल डिव्हाइस आहे ना, हा रिसर्च मेडिकल डिव्हाइस आहे आणि याला आमचे जे सायंटिस्ट आहे हेमंत रोहिरा, त्यांनी ह्या डिव्हाइसला रिसर्च करून इंडियन गव्हर्नमेंट चे अ, सगळे मेडिकल ऑथॉरिटीज आहे किंवा मेडिकल सर्टिफिकेट्स आहे, ते सगळे घेऊन आम्ही ग्लोबली याला पॅटर्न केलेलं आहे. हे एका व्ही सी एफ टेक्नॉलॉजीवरती काम करतं, म्हणजे व्होल्टेज, फ्रिक्वेन्सी अँड करंट या तीन गोष्टीवरून आपले जे सेल्स आहेत किंवा आपले जे न्यूरॉन्स आहेत किंवा जे इलेक्ट्रिकल इम्पल्सेस आहेत, आपण इथे इलेक्ट्रिसिटी, मायक्रोकरंट इलेक्ट्रिसिटी, नॅचरल इलेक्ट्रिसिटी आपल्याला अर्थपासून मिळते, ती सेम इलेक्ट्रिसिटी आपण मायक्रोकरंट देऊन आपल्या जे न नर्व्ज आहेत त्या नर्व्जना आपण इम्प्रूव्ह करतो. त्याच्यानंतर जे सेल्स आहेत त्या सेल्सचा व्होल्टेज, सेल्सची फ्रिक्वेन्सी ती आपण इम्प्रूव्ह करतो आणि त्याला ऑप्टिमल लेवलला नेऊन ठेवतो, जेणेकरून जे ऑर्गन्स आपले डिसऑर्डर्समध्ये गेलेले आहेत ते ऑर्गन्स परत अ, काम करायला चालू करतात. आणि ही टार्गेटेड फ्रिक्वेन्सी म्हणजे पर्टिक्युलर ऑर्गनवरतीच जाऊन काम करते, ना की ते रँडमली काम करते. जसं आम्ही डायबिटीसचा प्रोग्राम दिला तर डाय पॅनक्रियावरतीच काम करेल, हार्टचा प्रोग्राम दिला तर मायोकार्डियक सेल्सवरतीच काम करेल, ब्रेनचा प्रोग्राम दिला तर ब्रेन रिलेटेड जे काही इश्यू त्याच्यावरतीच काम करतं. त्यामुळे हा खूप मोठा रिसर्च आहे आणि हा रिसर्च आज अ, छोट्या छोट्या वेलनेस सेंटरच्या माध्यमातून आपण लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी छोटे वेलनेस सेंटर तयार करतो. ऑलरेडी डिव्हाइस आम्ही मे- मोठमोठ्या हॉस्पिटल्समध्ये दिलेले आहेत. जवळजवळ आठ हजारपेक्षा जास्त हॉस्पिटल्समध्ये आम्ही हे डिव्हाइस दिले आहे, पण तिकडनं ते प्रमोशन न मिळाल्यामुळे हे आम्ही छोट्या त्या मा- मा- याच्यामधनं आणि हे कुठे आम्ही औषधं बंद नाही करत आहे. डॉक्टरांच्या सल्ल्याने त्यांच्या गोळ्या ज्या चालू आहेत त्या गोळ्या चालू करत हळूहळू कमी, लॉंग टर्म मेडिसिन घेण्यापेक्षा शॉर्ट टर्ममध्ये या सहा महिने आठ महिन्यामध्ये लोकांना त्या गोळ्या बंद होत आहेत आणि ते नॉर्मल होत आहेत. बस या पद्धतीने ही थेरपी काम करते.
अ, स- मी अ, स- परिसरातील सर्व अ, जनतेला आवाहन करेन की आम्ही श्री सद्गुरू हेल्थ केअर सेंटरच्या माध्यमातून अनेक लोकांना हेल्थ देण्याचा प्रयत्न करणार आहोत. अ, मी धन्यवाद देईल आमचे श्याम परब साहेब आणि माझे मित्र एस व्ही करंगुटकर साहेब की ज्यांच्या माध्यमातून हे हेल्थ केअर सेंटर आम्ही आज चालू करत आहोत. आपल्याला माहीत आहे की अ, प्रत्येक घरामध्ये कोणी ना कोणीतरी, कोणता ना कोणता व्यक्ती अनेक आजाराने त्रस्त आहे आणि अ, त्रस्त असल्या कारणाने आपण हॉस्पिटलमध्ये किंवा डॉक्टरकडे जातो. डॉक्टरकडे गेल्यानंतर आपले अनेक पैसे जातात आणि पैसे कुठेतरी बचत करण्याचा आम्ही आमचा हेतू आहे की जास्तीत जास्त लोक इथे येऊन या डिव्हाइसचा फायदा अ, घेतील. खरं म्हणजे आपल्याला माहीत आहे की प्रत्येक व्यक्तीच्या आजाराचा एक रूट कॉज असतो. असं म्हणतात की ninety nine point ninety nine percent हमारा बीमारी का एक रूट कॉज होता है पुअर ब्लड सर्क्युलेशन और लोअर ऑक्सीजन लेवल. बेसिकली आमचं हे डिव्हाइस जे काम करतं, म्हणजे आम्ही म्हणतो की आमची जी बॉडी आहे सेव्हन्टी एट ऑर्गन्सनी बनलेले, ऑर्गन्स बनले टिश्यू पासून, टिश्यू बनले सेल्स पासून.
आणि आमच्या सेलचं खाणं काय? न्यूट्रिएंट आणि ऑक्सिजन आणि पा पाणी ओके. आम्ही हे डिव्हाइसच्या माध्यमातून बेसिकली जे काम करतो ते सेल्स लेवलला. असं म्हणतात, सेल्स हेल्दी तो टिश्यू हेल्दी, टिश्यू हेल्दी तो ऑर्गन स्ट्रॉंग, ऑर्गन स्ट्रॉंग तो ह्युमन बॉडी स्ट्रॉंग. म्हणजे प्रत्येक व्यक्तीला आम्ही हेल्दी करण्याचं काम या डिव्हाइसच्या माध्यमातून आज करणार आहोत.
सर, आपण आताच या डिव्हाइसचा उपयोग घेतला, काय वाटलं?
सद्गुरू हेल्थ सेंटर आज या ठिकाणी डवलेनगर बस डेपोच्या बाजूला साव लोकमान्य साव चालू केलेला आहे. माझे सहकारी सुरेश शिंदे साहेब आणि आनंद खाक साहेब चालू केलेलं आहे. मी या डिव्हाइसचा अनुभव घेतल्यानंतर आपल्या जे जे ऑर्गन्स आहेत ते ऑर्गन्स या ठिकाणी ऍक्टिव्ह होतात आणि ज्या अनुभवाप्रमाणे सांगितल्याप्रमाणे जो या ठिकाणी जो त्रास आहे, ज्यांना डायबिटीज आहे, ज्यांना बीपी आहे, त्या किंवा एखाद्याला कॅन्सर पेशंट आहे, लकवा मारलेला पेशंट आहे, पॅरालिसिस झालेला, अशा अशा पेशंटला पेशंटवरती त्या त्या प्रमाणा प्रमाणामध्ये या ठिकाणी उपयोग उपयोग होतो आणि जेणेकरून ऑपरेशन करावं लागत नाही किंवा गोळ्या खायला लागत नाही. हळूहळू त्यांच्या गोळ्या बंद होतात. हा डॉक्टरचा रिपोर्ट आहे. माझे जे सहकारी आहेत, माझे सहकारी शशिकांत कदम यांच्या मिसेसला डायलिसिसची डायलिसिस करावं लागत होते आठवड्यातनं दोन वेळा आणि त्यांनी ह्या डिव्हाइसचा वापर केल्यानंतर ट्रीटमेंट घेतल्या ट्रीटमेंट घेतल्याच्या नंतर त्यांची डायलिसिस बंद झाली. त्यांना जो पडलेला आणि माझे सहकारी होते ते, त्यांना जो प- झालेला बदल, शरीरात झालेला बदल आणि त्यांचे डायलिसिस बंद झाल्यानंतर त्यांनी स्वतः एक घरगुती मशीन घेऊन गेले आणि त्या मशीनचा त्या कुटुंबाला फायदा होतोय. तर अशा प्रकारचा जर ह्या डिव्हाइसचा जरी आमच्या विभागातील लोकांना जर फायदा होत असेल आणि ऑपरेशन किंवा जे जे कॉस्टली जे ट्रीटमेंट असतं हे ट्रीटमेंट न करता आणि कुठल्याही शरीराला डॅमेज न करता जर आपल्या आपण जर तंदुरुस्त होऊ शकत असेल तर मला वाटतं सद्गुरू हेल्थ क्लबने चालू केलेलं ह्या ठिकाणी जी सेवा सेंटर आहे हे चांगलं काम करेल आणि लोकांना याचा फायदा होईल असा मला विश्वास आहे.
हा सर, अनुभव कसा होता?
अनुभव म्हणजे ऍक्च्युली मी गेली बारा चौदा वर्ष म्हणजे हेल्थवरतीच काम करतो, कारण माझी सहा ऑपरेशन झाल्यामुळे मी हेल्थ हेल्थवरती जास्त फोकस करतो, कारण औषधं आणि गोळ्या घेऊन लोक साईड इफेक्ट होऊन त्याचे परिणाम भोगतात आणि नंतर त्यांचे मल्टिपल आजारामध्ये रूपांतर होतं. मग अशा वेळी जर आपल्याला ही थेरपी घेतली तर आपल्याला कुठलंही औषध नाही, कुठलीही गोळी नाही आणि ऑपरेशनही नाही आणि त्या पद्धतीने जर करून जर आपण अं, व्यवस्थित होतो आणि काही औषधं घ्यायची गरज लागत नाही. आता मी सहा ऑपरेशन होऊनही मी एकही गोळी घेत नाही. आणि आता ह्या थेरपीमध्ये म्हणजे कसं की माझा स्वतःचा एक्सपिरियन्स असा आहे की माझं फॅटी लिव्हर स्टेज टू आहे, कारण माझं गॉल ब्लॅडर काढल्यामुळे मला तो पचनाचा थोडा त्रास होतो. त्यामुळे मी ही थेरपी दोन महिने कंटिन्यू घेतल्यामुळे माझे रिपोर्ट्स एकदम नॉर्मल आहेत. माझे रिपोर्ट वगैरे आपल्या सेंटरवरती आहेत वगैरे. तर त्याच पद्धतीने ज्यावेळी मी पाहिलं की माझ्या हे बहिणीचं सेंटर आहे चरईमध्ये, सुमंगल हेल्थ सेंटर, आपल्या अपोलो मेडिकलच्या बाजूला. तर तिथे आल्यानंतर बरेचसे पेशंट जे आहेत ज्यांना वीस वर्षापासून डायबिटीज आहेत, पैसे खूप आहेत परंतु डायबिटीजची गोळी ही जेवणाच्या अगोदर ती जेवणाच्या नंतर ही आपल्याला आठवण करून देते की आपण पेशंट आहोत, पण ती जर गोळी बंद झाली तर तर असा अनुभव बघितला तर लोकांचे आजार कमी व्हायला लागले. आता नीतू सिंग मॅडम जे आहेत यांना प्रॉब्लेम होता, ते काही काम करू शकत नव्हते, बाहेर गेल्या तर एकट्या घरी पण येऊ शकत नव्हत्या. तर त्यांना डे वन पासून त्यांचं ऑपरेशन होतं, ते कॅन्सल करून त्यांनी म्हणाले एक दिवस आपण थेरी थेरपी घेऊन बघूया. तर त्यांचा हात सुद्धा काम करायला लागला आणि ते पूर्ण वर्क करायला लागले. त्याच्यामुळे त्यांना खूप चांगला अनुभव आला. आता ते एकदम फिट आहेत, प्रयागला पण जाऊन आले. नसेल तर त्यांचं म्हणजे आमच्याकडे हे आहे ते टेस्टिमोनियल की त्या म्हणाल्या की ही जर थेरपी मी घेतली नसती तर मी वर गेली असती, हे त्या स्वतः सांगतात आपल्याला. आणि बरेचसे अजून पेशंट्स आहेत ज्यांना ऑपरेशन करायची गरज नाही, लकवाचे पेशंट आहेत ते व्यवस्थित चालायला लागलेत. नीना शहा मॅडम म्हणून आहेत, त्यांना सुद्धा काठी घेऊन चालायच्या, रिक्षात पाय पण ठेवू शकत नव्हत्या, त्यांना सुद्धा डे वन पासून आता त्या काठी ती घ्यायची काही गरज नाही. तर मी तर तो अनुभव बघितला तर खूप म्हणजे चांगला अनुभव आहे. आणि बरेचसे पेशंट जे आहेत हे म्हणजे चांगले होत आहेत आणि त्यामुळे आम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही थेरपी पोहोचून लोकांना सेवा देण्याचा प्रयत्न करतोय.
तुमच्या माध्यमातून लोकांना काय सांगाल?
माझ्या माध्यमातून लोकांना तर हेच सांगेन की औषधं, ऑपरेशन किंवा औषधं गोळ्या वगैरे घेण्यापेक्षा ही थेरपी जर घेतली तर त्यांना फरक खूप चांगला पडेल, कुठलेही साईड इफेक्ट पण होणार नाहीत. आणि आपल्याला साईड इफेक्ट ह्या डिव्हाइसचे तर काहीच नाही, जे होतील ते फायदेच होतील. आता कित्येक लोकांना जरी त्यांनी म्हणजे कुठल्याही रोगावर घेतलं असेल तर त्यांना इतर बॉडीसुद्धा त्यांचं पूर्ण बॉडीचं बॅलन्स होतं. आणि बाबा माझा डायबिटीज होता तो पण बंद झाला, पण डायबिटीजची मी ट्रीटमेंट घेतलीच नव्हती. तर म्हणजे असे बरेचसे अनुभव आहेत ना की ओव्हरऑल बॉडीवरती त्याचा चांगलाच इफेक्ट होतो. तर लोकांनी जास्तीत जास्त याचा फायदा घ्यावा. च्या माध्यमातून हे जे आम्ही सेंटर चालू करतोय ते ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये किंवा ऑल ओव्हर इंडियामध्ये पुढे जायचा प्रयत्न आहे आमचा. तर आपल्याला हे जे डिव्हाइस हेमंत रोहेरा सरांनी आपल्यासाठी उपलब्ध करून दिले आणि त्यासाठी खूप खूप त्यांचे आभार आहेत, परब साहेबांचे पण आभार आहेत. आणि यापुढे जेवढे जेवढे लोक सेंटर्स कुणाला ओपन करायचे असतील तर त्यांनी आम्हाला संपर्क केला तर आम्ही रोजगार पण देण्याचा प्रयत्न करू. कमी कमी पैशामध्ये लोकांची सेवा करून लोकांना रोगमुक्त करण्याचं आमचं हे मिशन आहे.